नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रयत क्रांती संघटना पुरस्कृत देवेंद्र फडवणीस केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान म्हसोबा मंदिर रेठरे धरण येथे येत्या एक मार्चला मित्रांनो संपन्न होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो नक्कीच आपल्याला दिसतील. लांबच्या विभागातून देखील मित्रांनो नंदी येथे दाखल होणार आहेत. तसंच मित्रांनो या मैदानाचं प्रथम पारितोषिक तुम्ही बघताय तीन लाख पाच हजार पाचशे एकोणसाठ रुपये, तसेच द्वितीय पारितोषिक दोन लाख पंचावन्न हजार पाचशे एकोणसाठ रुपये. त्याच्यामुळे मित्रांनो एक टॉपचं आणि चांगलं असं बक्षीस असणारं मैदान आहे. तसंच मित्रांनो या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे पी थ्री लाईव्हवरती. चला तर मित्रांनो बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पायरे. पहिला संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय गजा फोर बाय फोर आणि त्याच्यासोबत असू शकतो चालू सीझनचा बादशाह मानगरकरांचा वादळ. मित्रांनो गजा आणि वादळ दोन्हीसुद्धा नंदी दोन हजार चोवीसमध्ये प्रत्येक मैदानात मित्रांनो गुलाल घेत होते आणि या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. मोठ्या मोठ्या मैदानात मित्रांनो ही जोडी पळताना दिसते, गजा आणि वादळ. हा मित्रांनो या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय पिंटू शेट मोडक वडकी यांचा चालू सीझनचा बादशाह कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो कालच्याच भेलकेवाडी मैदानात कॉकटेलने प्रथम क्रमांक केला होता. तसंच मित्रांनो त्याच्यासोबत असू शकतो साताऱ्याचा हरिण म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा सातारा एक्सप्रेस बलमा. मित्रांनो बलमा आणि कॉकटेल ही एक एवन जोडी आपल्या या मित्रांनो मैदानात दिसू शकते. मित्रांनो प्रत्येकजण टॉप पायऱ्यामध्ये मित्रांनो या मैदानात नक्कीच येणार, कारण चा चांगला असं पारितोषिक देखील मित्रांनो या मैदानाला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय जगदीश बापू शिंदे यांचा बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार पिस्टन बावीस अकरा आणि त्याच्यासोबत असू शकतो कारोंडेकरांचे आणबान शान कारोंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो चिक्यासुद्धा मित्रांनो Bakasur सोबत दोन मैदानामध्ये मित्रांनो चिक्याने एक नंबर केला होता आणि पिस्टनसुद्धा मित्रांनो ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय, एक नंबर करतोय. टॉपमध्ये मित्रांनो प्रत्येक सीझनला पिस्टन पळतच असतो आणि या रेठरे धरण मैदानात नक्कीच मित्रांनो हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. ही जर जोडी पळाली तर नक्कीच ही जोडी गुलाल घेऊ शकते, कारण या जोडीमध्ये तेवढी क्षमतासुद्धा आहे. दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. पुढील संभावित पायरा मित्रांनो तुम्ही बघताय शिरसवडीकरांच्या आणबान शान शिरसवडीचे रायफल. मित्रांनो आटपाडीला पाखऱ्या आबांचा पाखऱ्याने आणि रायफलने पाच लाखाची मानकरी जोडी ठरली होती आणि रायफल आता सध्या फुल फॉर्ममध्ये आहे. तसेच मित्रांनो भारत केसरी लक्ष्मणराव हा मित्रांनो आपला या मैदानात रायफलसोबत दिसू शकतो. मधला काल थोडा कठीण होता लक्ष्मणरावचा, परंतु पुन्हा एकदा मित्रांनो त्याच जोमाने लक्ष्मणराव पळतोय आणि लक्ष्मणराव आणि त्याच्यासोबत असू शकतो शिरसवडीची रायफल ही सुद्धा जोडी जमली तर जबरदस्त असं स्पीड लागेल या सुद्धा जोडीला. या रेठरे धरण मैदानातील हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही मित्रांनो बघताय रोहिदास बापू चोरगे, सोपान चोरगे, घनश्यामदादा जगदाळे यांचा चालू सीझनचा बादशाह मोरदरीचा हरण्या तीनशे एक आणि त्याच्यासोबत असू शकतो बाबूशेठ माने घरणिके यांचा पुसेगाव हिंद केसरी राजा. मित्रांनो, या जोडीने लोकनेते केसरीला दोन हजार पंचवीसमध्येच फायनलचा गुलाल घेतला होता. त्याच्यामुळे मित्रांनो मोठ्या मोठ्या मैदानामध्ये या जोडीचं नियोजन नक्कीच होऊ शकतं. येणाऱ्या रेठरे धरण मैदानात ही जोडी आपल्या पलताना दिसू शकते. हरण्याने सुद्धा मित्रांनो दोन हजार चोवीसमध्ये सलग पाच मैदानामध्ये एक एक नंबर केला होता आणि राजाच्या तर मित्रांनो स्पीडबद्दल बोलायलाच नको. प्रत्येक मैदानामध्ये राजासुद्धा गुलाल घेत असतो. त्याच्यामुळे यासुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. हा सुद्धा या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित पायरा मित्रांनो तुम्ही बघताय कुमारी धुविका धीरजशेठ भांडवलकर यांचा सासवडकरांचा बादल, ज्याने ज्यांना एक नामदार केसरी मैदानात बलमासोबत एक नंबर केला होता, त्याच्यासोबत असू शकतो पिस्टन बावीस अकरा दावणीतील सोन्या बावीस अकरा. मित्रांनो दोन्हीसुद्धा टॉपच्या नंदी आहेत. सोन्या आदत असून मित्रांनो ओपनच्या मैदानामध्ये धुमाकूळ घालतोय, त्याच्यामुळे यासुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. बादल आणि सोन्या हा सुद्धा या रेठरे धरण मैदानातील एक टॉपचा पायरा आहे. नक्कीच या जोडीला जबरदस्त असं स्पीड लागेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय वजीर नाईन वन सिक्स आणि त्याच्यासोबत असू शकतो विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजा. मित्रांनो तेजाला सुद्धा जबरदस्त असं स्पीड आहे. घरणिकीच्या राजासोबत मित्रांनो आत्ताच तेजाने फायनलचा गुलाल घेतला होता आणि वजीरसुद्धा मित्रांनो विठ्ठल नानांच्या नाग्यासोबत पळला आहे. या जोडीनेसुद्धा गुलाल घेतला आहे. त्याच्यामुळे तेजा आणि वजीर ही सुद्धा मित्रांनो जोडी जबरदस्त पळू शकते आणि नक्कीच हा सुद्धा पायरा आपल्या या रेठरे दरे रेठरे धरण मैदानात नक्की दिसू शकतो. हा सुद्धा मित्रांनो एक टॉपचा पायरा आहे आणि संभावित पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय. आणि मित्रांनो रेठरे धरण मैदानात ही जोडी मला वाटते पंच्याण्णव टक्के मित्रांनो ही जोडी येण्याची शक्यता आहे. वडगाव मैदानामध्ये ज्या जी जोडी पाच लाखाची मानकरी ठरली होती आणि आत्ताच झालेल्या मुंबईमधल्या पिंपळघर भिवंडी येथील खासदार केसरी मैदानात देखील ज्या जोडीने फायनलचा गुलाल घेतला होता, असा मित्रांनो घरचा साज सम्राट आणि राजा ही जोडी मित्रांनो नक्कीच आपल्या रेठरे धरण मैदानात दिसू शकते. आणि मित्रांनो मालक नेहमी बोलतात की आम्ही घरचा साजच पळू आणि या मैदानात देखील मित्रांनो हा घरचा साज मित्रांनो आपल्याला दिसू शकतो. नक्कीच या जोडीला जबरदस्त असा स्पीड आहे. खासदार केस केसरीला मित्रांनो सुद्धा या जोडीने फायनलचा गुलाल घेतला होता आणि ही जर जोडी आली तर चांगल्या चांगल्या नंदींना टफ कॉम्पिटिशन मित्रांनो नक्कीच ही जोडी देईल. सम्राट आणि राजा हा सुद्धा मित्रांनो या मैदानातील संभावित आणि जवळजवळ फिक्सच पायरा आहे. सम्राट आणि राजाचा टॉपची जोडी आहे, जबरदस्त असं स्पीड आहे दोन्ही नंदींना. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही मित्रांनो बघताय कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताब बादशाह आणि घाट गाजवणारा मथुर. मित्रांनो खासदार केसरी पिंपळघर भिवंडी मैदानात मथुरची गटाला हार झाली होती गुरुसोबत, परंतु मित्रांनो जेव्हा जेव्हा मालकांच्या इज्जतीचा प्रश्न येतो तेव्हा मित्रांनो मथुर कमबॅक करतोच आणि या रेठरे धरणे रेठरे धरण मैदानात मथुर येणार आहे अशी अपडेट आहे. आणि मित्रांनो यावेळी मित्रांनो मला वाटतं मथुर एका टॉप पायऱ्यामध्ये येईल आणि नक्कीच कमबॅक करेल आपल्या फॅन्ससाठी, आपल्या मालकांसाठी. आणि मित्रांनो मथुरचा संभावित पायरा असू शकतो सदाभाऊ रेठरे मास्तर यांचा रुस्तम हिंदकेसरी मैब्या या जोडीचं समीकरण मित्रांनो खूप चांगलं जुळून येईल आणि प्रेक्षकांची इच्छा आहे आणि मालक पण बोलले आहेत की लवकरच ही जोडी पलताना दिसेल. तर मित्रांनो कदाचित या मैदानात देखील मित्रांनो ही जोडी पलताना दिसू शकते, फिक्स नाही आहे, परंतु मित्रांनो हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. ही जोडी जर पाळली तर नक्कीच गुलात गुलालात राहील. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा या मैदानातील एक संभावित आणि टॉप पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, महान भारत केसरीला ज्या जोडीने थार जिंकली होती असा सुभाष तात्या मांगडे यांचा बैलगाडी क्षेत्रातील बॉस सुंदर आणि त्याच्यासोबत असू शकतो हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंदकेसरी महान भारत केसरी हरण्या. मित्रांनो या जोडीला जबरदस्त असं स्पीड आहे आणि खासदार केसरीला मित्रांनो हरण्याला थोडीशी दुखापत झाली होती, परंतु मित्रांनो मी मालकांशी संपर्क केला आहे. बैल आता एकदम फ्रेश आहे आणि मालिश वगैरे चालू आहे बैलाला. बैल येईल की नाही त्याच्याबद्दल अपडेट नाही, परंतु मित्रांनो बैल एकदम फ्रेश आहे. या मैदानात आला तर मित्रांनो हा सुंदरचा आणि हरण्याचा पायरा आपला नक्की दिसू शकतो. हा सुद्धा आणि एक, एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. जबरदस्त असं स्पीड आहे या गाडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय दोन हजार चोवीसची पुसेगाव हिंदकेसरी एवन जोडी सरदार आणि रोमन हा घरचा साज मित्रांनो आपल्याला या मैदानात नक्कीच दिसू शकतो. आणि मित्रांनो मला वाटतं हा जवळजवळ पायरा फिक्सच असेल, कारण घरचा साजच आपला भरपूर वेळा मैदानात दिसतो आणि ज्या ज्या मैदानात जातो त्या मैदानात फायनलचा गुलाल घेते ही गाडी. तसंच मित्रांनो एक नंबर देखील करतात. दोन्हीसुद्धा नंदींना जबरदस्त असं स्पीड आहे. त्याच्यामुळे मित्रांनो रोमन आणि सरदार या रेठरे धरण फडवणीस केसरी मैदानात नक्कीच आपल्याला दिसू शकतात. जबरदस्त असं स्पीड लागेल आणि डोळ्याच्या पारणं फेडणाऱ्या लढती मित्रांनो नक्कीच आपल्या या मैदानात दिसतील. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रातील प्रेक्षकांची आवडती जोडी पंचम हिंदकेसरी सर्जा आणि त्याच्यासोबत असू शकतो अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur. मित्रांनो दोन्हीसुद्धा महाराष्ट्राचे लाडके नंदी आहेत आणि जेव्हा जेव्हा ही जोडी पळते तेव्हा प्रेक्षकांना डोळ्याच्या पारणं फेडणाऱ्या लढती बघायला भेटतात. आणि या रेठरे धरण मैदानातील मित्रांनो कदाचित bakasur आणि सर्जा ही सुद्धा जोडी आपल्याला दिसू शकते. हा फिक्स नाही तर एक मित्रांनो संभावित पायरा आहे, परंतु ही जर जोडी पाळली तर नक्कीच गोलात राहील, कारण दोन्हीसुद्धा नंदी एकदम जबरदस्त आणि टॉपमध्ये पळतात हे अखंड महाराष्ट्राला माहीत आहे. तर मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. मित्रांनो हे होते संभावित पायरे. आणि मित्रांनो काल बैलगाडी क्षेत्रामध्ये एक अत्यंत दुःखद घटना घडली. पाडेगावकरांचा मल्हार शेठ मित्रांनो आपल्या सर्वांना सोडून गेला, कालाच्या पडद्याआड गेला. त्याला मित्रांनो भावपूर्ण श्रद्धांजली. खरंच खूप वाईट घटना घडली. गरिबा घरची मित्रांनो लक्ष्मी होती. मित्रांनो खरंच असा कुठला नंदी गेला की खरंच खूप वाईट वाटतं, कारण प्रत्येक मालक आपल्या नंदीसाठी नंदीवरती खूप जीव लावतो मित्रांनो, आणि ह्या अशा घटना घडल्या की खूप दुःख होतं. तर मित्रांनो हे होते या मैदानातील काही संभावित आणि टॉप पैरे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.